तर मित्रांनो आता मला या एनकाउंटर बद्दल बोलायचंय तर पहिले तर एसआयटी बसून काही उपयोग होणार नाही बसवायचाच असेल तर केंद्राची कुठली तरी एसआयटी बसवा तरच ह्याच्यातनं सत्य बाहेर पडेल तर, तर मित्रांनो एन्काउंटर कसा केला जातो बोगस एन्काउंटर ते मी पहिले सांगतो ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या त्यावर मी नकार दिला म्हणलं एवढं पाप होणार नाही आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात म्हणजे दहा करोड वीस करोड पन्नास करोड अशी एक ऑफर देतात तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात जसं मी सायबरला होतो सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का नाही तर त्यांना माहीत होता की हा माणूस करू शकतो याच्यामध्ये दम आहे गट्स आहेत तर मी माझं मोठेपणा सांगत नाही नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना ते भुकतील माझ्या अंगावर मी काय तो मोठेपणा सोडत नाही पण मित्रांनो एन्काउंटर कसा आता ऐका एनकाउंटर कसा बोगस केला जातो तर ते अशी टीम येते जशी चार लोकांची टीम आलेली पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृहसचिव सचिव वगैरे यांची एक बैठक होते गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले एक पाच सहा जणांची दुसरी टीम निवडली जाते विश्वासू लोक आणि मग त्या ठिकाणी जातात ते जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील आणि मग त्या ठिकाणी जाऊन एक टीम तयार करतात तिथली एक अधिकारी दोन अंमलदार म्हणजे तीन अंमलदार एक हवलदार असे टीम तयार करतात आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात लमसम अमाऊंट देऊन टाकतात पाच करोड दहा करोड वीस करोड पन्नास करोड जेवढे तुमच्या मध्ये तुम्ही कमवणार नाहीत आणि तुम्हाला परत थातत घ्यायची इन्क्वायरी करायची आमचंच सरकार आहे आमचंच सरकार येणार आहे आम्ही तुम्हाला या खात्यातून आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू असे ते आश्वासन देतात मित्रांनो आणि अशा प्रकारे एनकाउंटर घडवून आणतात आता मला सांगा त्या आरोपीला मित्रांनो अशी बेड्या होत्या हातामध्ये आणि तुम्हाला माहिती नाही एक बागदोड असते बागदोड म्हणजे दोरखंड असतो दोरीने असं बांधलेलं असतं हात पूर्ण हात आणि पाय तर मित्रांनो अक्षय शिंदेनी कसा एन्काउंटर केला असेल सांगा बरं एवढं जर हातकडी आहे आणि जर बाग दोड आहे दोर खंड बांधलेला आहे तर किती बोगस एन्काउंटर होता आणि याच्यामध्ये जर आरोपी बनवायचं एसआयटी केंद्राची बनवा मित्रांनो आवाज उठवा माझा तुम्ही अजून आवाज उठवत नाही विरोधी पक्षाचे नेते ही महाराष्ट्र सरकार खरंच न पोसक आहे आणि हे विरोधी पक्ष पक्षाचे सुद्धा नेते न आहे आवाज उठवा यामध्ये जर आरोपी आहे ना तर या गृहमंत्र्याला देवेंद्र फडणवीस त्यांना आरोपी करा मित्रांनो त्याशिवाय काय होणार नाही आणि होईल अहो तुम्हाला सांगतो देवेंद्र फडणवीस खऱ्या अर्थाने ना आता मी बीडचा आहे खऱ्या अर्थाने तो बीडलाच घाबरतो ते सॉरी माननीय देवेंद्र फडणवीस बीडला घाबरतात फक्त बीडला येत नाहीत ते बीडला एवढी पंकजा मुंडेची सभा झाली नरेंद्र मोदी आले त्या ठिकाणी फडणवीस आले नव्हते ते फक्त आणि बीडकरांना बीड़ घाबरतात लाज वाटते मला सुद्धा एक पोलीस अधिकारी म्हणून गृहमंत्र्याची काय केलं हो दहा वर्षात पंधरा वर्षात त्यांनी काहीच केलं नाही काही कुठली आमच्यासाठी कुठलंच कल्याणाचं काम केलं नाही त्यांनी फक्त चालू आहे त्यांचं आपलं आणि त्यांच्या मिसेस ऍक्सिस बँकेतून आमचे तीन तीनशे रुपये घ्यायचे आणि महिन्याला दहा करोड त्याच्यातून आपला खर्च भागवायचा व्हाईट मनी बघा मित्रांनो आवाज उठवा अजून सुद्धा मी मी आवाज उठवतोय तर तुम्ही काय शांत आहे तुम्हाला तर फक्त शेअर करायचंय माझ्या रणजित रेड्डी कस कसल्या आयडीला मला फॉलो करायचंय आणि पुन्हा हे करायचंय पुढे पाठवायचे तुम्हाला काय करायचंय घर बसल्या एवढं करा मित्रांनो बघा महाराष्ट्रात भूकंप येतो की नाही जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे